काय ग बाई, काय करतीये?
काय हो, आज कस काय आमच्या इकडे यायला सुचलं तुम्हाला?
आले बाई अशीच, लय कंटाळा आला होता म्हणून आले आपली.
होय.
हम्म. काय करताय?
या या बसा.
आलाय ना कुरड्या पापड्या करून आहो, लई कंटाळा आलाय बघा. ऊन म्हणता ऊन लागलेलं मरणाचं. अजून धुणं धुवायचं आहे, भांडी घासायची आहेत. म्हणलं मरू दे. मग बिम झालं वाटतं बाई, लई चांगली लोळ आली सुग.
नाही हो, काम राहिलं नाही, मला पण कामाचा कंटाळा आलाय, बसले म्हणून.
आई बाई, म्हणजे तर हातपाय लय ओढ्यात, म्हणून म्हणलं मरू दे तिकडं, काम सगळं सोडून देऊन आली बघ. काय करावं काम तर एवढं बघ, काय सांगू तुला, कुरड्या केल्या, पापड्या केल्या, चिप्स केल्या. आता सासू म्हणत होती माझी शेवया कर. म्हणलं राहू दे, म्हणलं मी नंतर करते. म्हणलं जाऊन जरा वैशालीकडे जाऊन बोलून येते म्हणून म्हणलं. काय चाललंय मग तुझं? तुझं काय बाई, तुझ्या घरी तुला काय पापडं करायचे नसतात, कुरड्या करायच्या नसतात, काहीच नसतं बघ, तुला टेन्शनच नसतं बाई काही, हाय ना? माझ्या घर माझ्या घरचं मरणाचं काम असतं.
तुम्ही
आणि ती माझा धीर नाही तच नाही ग माय, त्याची सोयरीकच होईना झाली बघ. किती पोऱ्या बघला, सतराशे साठ पोऱ्या बघला असं बघ. आणि लय नाव ठेवतो माहिती आहे का तो, काळीचा आहे, गोरीचा आहे, नकटीचा आहे, चपटीचा आहे, तिला हिनं शिकलीच नाही, तिनं शिक हेच शिकली नाही, तिनं ते शिकली नाही म्हणतोय. त्याच्यामुळे बघ त्याचं काही लग्न होईना झालंय. आणि काम करून करून ना मला नुसता कदर आलाय बघ. म्हणून म्हणलं जाऊन थोडं तुझ्याकडे जाऊन बसावं म्हणून आले होते बघ.
सांगायचं पोरींना सांगायची काम.
काम अगं त्या पोरी नाही करत. तुझ्या बाई पोऱ्या बिऱ्या करतात सगळं काम, माझ्या पोऱ्या नाही करत. माझ्या पोऱ्या हेच आहे आणि तेच आहे, असंच आहे आणि तसं म्हणतात, नाही करत पोरी पण. त्याच्यामुळे बघ लई कंटाळा आला बघ, म्हणून आता तुझ्याकडे आलोय बघ. काय चाललंय मग तुझं? ए, नाही ग वैशाली, माहितीये का ती माझ्या देराची ना सोयरीकच होईना झाली बघ. आणि आमच्या भागामध्ये तुला माहित आहे ना, तिकडं पोरीच कमी आहेत, त्याच्यामुळे काय पोरी भेटायचं काय नावच घेत नाहीत बघ. ते काम करून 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 मला एकतर लई वैताग आलाय बघ, काय करू काय नाही, काही मलाच काय सूचना झाले.
होय.
हम्म.
आमच्या ओळखीत हाय एक पोरगी, चालेल का तुम्हाला?
होय का? आई चालन की बाया, न चालायला काय त्याला. कोणाची आहे?
माझीच बहीण आहे.
होय.
हा.
अगो बाई, काय करते?
अं, काय नाही, आता बारावी होऊन ग्रॅज्युएशन करते.
होय, बरं झालं बाई, चांगलं झालं मग.
हा.
चांगली आहे का मग दिसाय बिसायला, काम बिम सगळं येतं का तिला घरातलं?
हा, चांगली आहे, गोरी आहे, निट्टास आहे.
होय. मग तिला स्वयंपाक, धुणं भांडी, बाहेर घरातलं बाहेरचं शेतातलं सगळं येतं का काम तिला?
हा. सगळं येतं, सगळं सगळं जमतं, सर्व सर्व गुण संपन्न आहे ती.
होय. होय काय? आई मग बाई बरं आहे मग. बघ की ग मग शालू, माझ्या देराचं होऊन गेलं तर बाई माझं टेन्शन कमी होऊन जातं ग माय. हा.
हा, बघितली असती पण तिच्या ना जरा जास्त अपेक्षा आहेत.
होय, काय अपेक्षा आहेत तिच्या एवढ्या?
तिला ग- गाडी पाहिजे पहिली तर.
हा.
नवऱ्याकडे गाडी पाहिजे.
हा.
अं, आणि तिच्या पहिली तर तिला गाडी पाहिजे, मोठी गाडी फिरायला पाहिजे तिला.
मोठे. हा.
कारण आधीपासूनच गावात राहिलेली आहे. मग आता तिला तिच्या अपेक्षा एकदम शहरांसारख्या आहेत.
हा हा. होय.
हा.
अगो बाई, बरंच मग.
मग तिला मोठी गाडी पाहिजे, म्हणजे नवऱ्यासोबत फिरायला वगैरे.
Four wheeler.
हा.
हम्म हम्म हम्म.
आणि अ, दर महिन्याला महिन्याला कुठेतरी फिरायला न्यायला पाहिजे.
हम्म हम्म
आणि बंगला तर पाहिजेच पाहिजे, चांगलं घर पाहिजे आणि जॉब मात्र परमनंट पाहिजे तिला.
हम्म. बाई, लयची इच्छा आहेत ग तिच्या तर. काय
आता आहेत ते आहेत.
तिला गाडी पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, घर चांगलं बंगला पाहिजे, हा महिन्यातून दर महिन्यातून तिला फिरायला पाहिजे, हा आणि दर महिन्याची हौस मूस तिच्या सगळ्याच पाहिजेत. मग आता काय खरं नाही बाई. तुला एक सांगू का शालू? हा, आता तुम्हाला कसं, आता तुला उगाच राग येते बघ.
हां, सांग की.
हा, आता तुझीच बहीण आहे म्हणून म्हणते मी. आता कसं आहे, आंब्याचं झाड असतं, तुला माहित आहे आंब्याचं झाड तर माहित आहे की नाही तुला? हा हा, मग आता तुझ्या बहिणीपेक्षा तर तुला थोडासा अनुभव असेनच.
माहीत आहे, माहीत आहे.
आता तुझं लग्न झाले मला थोडंफार तुला अनुभव असेल की नाही? हं? आंब्याचं झाड असतं, हा आंब्याच्या झाडाला चिक्कू मागशील, केळी मागशील, हा नारळ पाणी मागशील त्याच्यातूनच, ऍपल मागशील त्याच्यातूनच, हा प्रत्येक फळ, द्राक्ष मागशील, काळे गोरे सगळेच मागशील, पपई त्याच्यातूनच मागशील, हा सगळे फळं तुला आंब्याच्या झाडातूनच मिळतील का बरं?
नाही.
सांग आता तूच.
नाही, कसं मिळतील तसे?
हा, मग तसंच त्या बहिणीला तर जरा समजून सांग. असं एवढं लय भेटणार का म्हणा, कुठली तरी गोष्ट कमी पडते. सगळ्या सगळ्या गोष्टी एवढ्या जर इच्छा सगळ्यांच्या पूर्ण झाल्या असत्या तर सगळ्यांचे नवरे आणि बायका चांगल्या मोठ्या मोठ्या बिझनेसमॅन झाल्या असत्या. हा, नटून थटून एवढं लय मागल्यावर मग आपल्यासारखे न नवरे आता गरीब आहेत, मग त्यांना नको का बायका? सगळ्यांच्या इच्छा पूर्ण केल्या त्यांना भीक मागत जाईन ना. बघ जरा, बघ विचार करून बघ काय म्हणते काय नाही, आणि मला सांग. हा बरं काय, येऊ का मग आता?
हा हा. हा, या या.
हा जाते मग. हा तेवढं बघ जरा पोरीचं. हा उगं होऊन, हा उगं हो, हा आणि होऊन गेलं तर ना माझं माझं टेन्शन जातं का माय ग.
हा हा, करते मी, विचारते तिला, समजावून सांगते तेवढं.
हा, त्या देराचं लग्न करून टाकलं तर मला कुठंच फिरायला झालं बघ. लग्न नाही, येऊ नाही, कुठं जायचं नाही, यायचं नाही, माहेर नाही, बिहेर नाही, काही नाही, ह्यांचंच करत बसावं लागला. जरा बघ बरं. हा बरं की, हा येऊ का मग आता?
हा, बघते बघते. या या.
हा बरं येते. हा.